नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवूया कारंजा. चला तर आपण कारंजे बनवायला सुरुवात करूया. मी आता एक छोटं भांडं घेते, त्यामध्ये आपण एक छोटा बाउल भरून मैदा घेत आहे आणि रवा मी 0 नंबरचा घेतलेला आहे, 1 वाटी. त्यानंतर एक चमच भरून मी पिठी साखर घेतलेली आहे. आणि तेलाचे मोहन गरम करून घेतलेले आहे. आता आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊया. मोहन घालून आपण मूठ बनेल असं मोहन घालायचं आहे आणि त्यानंतर आपण छानपैकी मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपण भिजवून घेऊया. पण थोडं थोडं पाणी घालून छानपैकी भिजवून घेऊया. त्यानंतर मी थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊया. मग त्यामध्ये आपण हा पीठ आपण छानपैकी भिजवून घेऊया. आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे. आता आपण 10 मिनटं झाकण ठेवूया, तोपर्यंत हे मस्त भिजेल. एक छानपैकी आपलं पीठ भिजलेलं आहे. आता आपण याला मस्तपैकी भिजवून घेऊया. 2 ते 3 मिनटं आपण खमंग असा रवा भाजून घेतलेला आहे. रवा पण मस्त सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजलेला आहे. आता याला पण आपण बाउलमध्ये काढून घेऊया. थोडं आपण तूप घेतोय, 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये किसलेलं आपलं खोबरं घालूया.
याला छानपैकी मंद आचेवर आपण भाजून घेऊया. 2 ते 3 मिनटं आपण याला मस्तपैकी खरपूस भाजून घेऊया. हे बघा, सोनेरी रंग आलेला आहे, हे आपण बघू शकता. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. खोबरं आणि रवा मी एकत्र करून घेतलेला आहे, ते छानपैकी थंड झालेला आहे. त्यामध्ये आपण इलायची पावडर घालूया, काजू बदाम आणि पिठी साखर. याला आपण मस्तपैकी एक जीव करून घेऊया. हे आपलं सारण तयार झालेलं आहे. हे छानपैकी एक जीव झालेलं आहे. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर साखर अजून घालू शकता. थोडंसं मैदा थोडं लावून घेऊया. त्यानंतर आपण पुरी बनवूया. अशा प्रकारे आपण पुरी बनवून घेतलेली आहे. एवढी जाड पुरी, मीडियम साईजची पुरी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला एक एक करून सर्व करंजी बनवून घेऊया. सर्व करंज्या बनवून घेऊया. हे बघा, आपली कारंजी तयार झालेली आहे. आता आपण हे करंज्या तळून घेत आहे. एक एक करून सर्व करंज्या आपण तळून घेऊया.
आपल्याला ही कारंजा आपल्याला मंद आचेवर तळायचे आहे. मंद आचेवर तळल्यानंतर एकदम छान कुरकुरीत होतात आणि छानपैकी टम फुगतात. हे बघा, आपल्या कारंजीला छानपैकी सोनेरी कलर आलेला आहे. आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत तळायचे आहे. मस्तपैकी आपली कारंजी तयार झालेली आहे. आपली कारंजी तयार झालेली आहे, एकदम खुसखुशीत, एकदम कुरकुरीत.